सतरंजा टाकण्यात आयुष्य घालवण्यापेक्षा, नेत्याच्या पुढे पुढे हुजुरीगिरी करण्यापेक्षा आता योग्य विचार, योग्य संघटन जर निवडलं तर नक्कीच आपल्या गाव कुसातली लोक आपल्या पाठीशी शंभर टक्के उभे राहतील. सध्या महाराष्ट्रात आंधळ दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय अशी परिस्थिती असल्यामुळे सगळे ऍक्शन मोडवर आहेत असं म्हणायला जनतेचा विश्वास महाविकास आघाडीवर आहे का जनतेचा विश्वास सरकारमध्ये असणाऱ्या लोकांवर आहे हे फक्त ठरवण्याची वेळ आहे. परंतु शेतकऱ्यांना छदाम दिला नाही, शेतकऱ्यांच्या आंदोलनाला वेळ काढूपणा केला, आरक्षणाच्या नावाखाली सध्या फक्त फुटबॉल होतोय, जाती जातीमध्ये धर्माधर्मामध्ये वाद लावले जात आहेत. अजूनही तरुणांचे प्रश्न तसेच आहेत, नोकर भरती नाही, बेरोजगारांची संख्या वाढली, महिलांच्या अत्याचाराच्या घटना भयानक वाढल्या, शहरांमध्ये रोज खुनांच्या घटना वाढलेल्या आहेत. महाराष्ट्रात लॉ अँड ऑर्डरची परिस्थिती भयानक आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, गावखेड्यामध्ये किंवा शहरांमध्ये धर्माच्या नावावर जे विष पारलं पेरलं आणि पाजलं जातंय, जातीच्या नावावर जे विष पेरलं आणि पाजलं जात आहे, सरकार पुरस्कृत आमदार, खासदार, मंत्री किंवा वाचाळवीर हे अत्यंत टोकाचं घाणेरडं बोलून महाराष्ट्रात असंतोषाचं वातावरण निर्माण केलं जातंय. हे सगळं लोकांच्या लक्षात आहे. फक्त सतरंजा टाकण्यात आणि नेत्याच्या मागे हुजरीगिरी करण्यात आयुष्य घालवणाऱ्यांचं काहीही होणार नाही, हे निर्विवाद सत्य आहे. त्या महाराष्ट्रामध्ये सत्तेत यायचं असेल तर महाविकास आघाडीला खास करून सगळ्यांना सोबत घ्यावं लागेल. विरोधी पक्षांना डावलून महाविकास आघाडी पूर्ण होऊ शकत नाही. मनसेची आता नव्याने महाविकास आघाडीत एंट्री होण्याची शक्यता असताना काँग्रेसचा पोटसूळ परत उठलाय. खरं तर काँग्रेस असेल किंवा शरद पवारांचे राष्ट्रवादी असेल, यांना दुसऱ्यांना सोबत घ्यायची इच्छाच नाही आणि त्याच्यामुळं महाराष्ट्रामध्ये तीनच पक्षाची महाविकास आघाडी झाली, इतरांना स्थान नसल्यामुळं सत्तेचा वाटा विभागून द्यावा लागेल ह्या भीतीपोटी सत्तेतच सध्या महाविकास आघाडी येते की नाही हा फार मोठा संभ्रम महाविकास आघाडीच्या नेत्यांमध्ये आहे, त्यांच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांमध्ये आहे आणि महाराष्ट्रातल्या जनतेमध्ये सुद्धा आहे. कारण एका बाजूला केंद्रात आणि राज्यात सत्तेमध्ये असल्यामुळं, सत्तेची सूत्र स्वतःच्या हातात असल्यामुळं कशाही पद्धतीनं सत्तेत येण्यासाठी महायुतीची लोक काम करतायत. अजित पवारांचं काही जरी गडबडलं तरी ते सत्ता सोडू शकत नाहीत. एकनाथ शिंदे साहेब कितीही अन्याय झाला, त्यांच्या सगळ्या योजना बंद केल्या तरी ते महायुती सोडत नाहीत. आणि Devendra Fadnavis साहेबांना हे पक्क माहिती आहे, माझ्या नेतृत्वाखाली हे सरकार सुरू आहे, त्याच्यामुळे मी जो काही निर्णय घेईल सगळ्यांना मान्य असेल, करावा लागेल. या फक्त एका भीतीमुळे किंवा या सगळ्या गोष्टीमुळे सध्या महायुतीचा भाजपचा बोलबाला आहे. तसं महाविकास आघाडीत उद्धव ठाकरे सांगतील तसंच कदाचित होईल अशी सुद्धा शक्यता नाकारता येणार नाही. आणि याच मुद्द्यावर शिवसेना आणि मनसे या दोघांची युती जाहीर झाल्यामुळे जर शिवसेना महाविकास आघाडीत राहिली तर मनसेला महाविकास आघाडीत घ्यावं लागेल, आणि जर काँग्रेसच्या विरोधामुळे जर मनसेला बाहेर ठेवायचं असेल तर उद्धव ठाकरे ते मान्य करणार नाहीत. काँग्रेसला मुंबईमध्ये किंवा काँग्रेसला काही जिल्ह्यांमध्ये किंवा मनसेला सोबत घेतल्यामुळं दिल्लीमध्ये फटकाच बसेल, अर्थात इतर राज्यांमध्ये फटका बसेल अशी भीती एनडीए मधल्या लोकांना वाटायची सोडून इंडिया आघाडीतल्या लोकांना वाटते. परंतु असं काही नसतं. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये जर कुठलाही पक्ष कुणासोबत ही युती करायला पुढे येत असेल तर काँग्रेसचे मुंबईतले काही नेते किंवा काही इतर राज्यातले सुद्धा नेते मनसेला सोबत घेण्यासाठी म्हणजे तसे फारसे उत्सुक नाहीत. त्याच्यामुळं सध्या फार मोठी गडबड सुरू आहे. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये काल आचारसंहिता जाहीर झाली. आचारसंहिता झाली त्याच्यामुळं राजकीय बिगुल वाजायला सुरुवात होणार. दहा नोव्हेंबर पासून प्रत्यक्ष निवडणूक प्रक्रिया सुरू होणार, लोक फॉर्म घेणार आणि स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये पहिल्यांदा नगर परिषद आणि नगरपंचायत या दोन्हीही निवडणुकांसाठी ज्या पद्धतीची आता व्यूहरचना आखली जाईल, इच्छुकांची संख्या भरपूर आहे. सध्या डिजिटल युग असल्यामुळे प्रत्येकाला नेता व्हावं असं वाटतं, प्रत्येकाला घटनात्मक पदावर बसावं असं वाटतं, प्रत्येकाला सत्तेची सूत्र सोबत असावी वाटतंय. हे जरी नॅचरल असलं तरी Devendra Fadnavis आंच्या मनात काय आहे, त्याच भाजपच्या लोकांना, स्थानिकच्या लोकांना विश्वासात घेऊन ते तिकीट देतील. एकनाथ शिंदे साहेबांची तशी स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये माझ्या माहितीस्तव फार अशी ताकद नाहीये. स्थानिक लेवलचे जे शिवसेनेचे, अर्थात बाळासाहेब ठाकरेंच्या नेतृत्वाखाली, उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली ज्यांनी आजपर्यंत शिवसेना जागृत ठेवली, जिवंत ठेवली, काम करत होते, या शिवसेना फुटीच्या राजकारणामुळे शिवसैनिक विभागले गेले. कदाचित ते सुद्धा या ना त्या कारणाने सत्ता मिळवण्यासाठी प्रयत्न असतील. सत्ताधारी असल्यामुळे कदाचित त्यांना तसा फायदा होईल. आणि राहिले अजितदादा. खरं तर अजितदादा महाराष्ट्राच्या बऱ्याच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये सोळा स्वबळावर निवडणूक लढवण्याची त्यांची एकंदरीत तयारी दिसते. याचा अर्थ फडणवीस आणि शिंदे हे दोघं एकत्र मिळूनच महाराष्ट्राचं राजकारण स्थानिक स्वराज्य संस्थेचं करतील. Ajit Pawar हे काय मैत्रीपूर्ण लढाई या भविष्यात समजा स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये लढतील अशी शक्यता नाकारता येणार नाही. इकडं महाविकास आघाडीमध्ये फार अलबेल आहे अशातला काही भाग नाही. मनसे हे महाविकास आघाडी शिवाय आता स्वतंत्र लढू शकत नाही. राज ठाकरेंना सुद्धा माहिती आहे आपली वैयक्तिक ताकद ही काही अंशी काहीच भागांमध्ये आहे, थोडीफार मुंबईमध्ये असेल, काही अंशी बोटावर मोजण्या एवढी पुण्यात असेल आणि त्यांचा फार विश्वास असणारी नाशिक महानगरपालिका जी त्यांनी स्वतंत्र जिंकली होती, नाशिकमध्ये त्यांची थोडी ताकद असेल, परंतु उर्वरित महाराष्ट्रामध्ये मनसेचं फार काही आहे असं नाही. पण राज ठाकरेंच्या सभेला राज ठाकरेंचे विचार ऐकण्यासाठी लोकांची जी तुडुंब गर्दी असते, राज ठाकरेंचा एक ग्लॅमर आहे, त्याचा फायदा महाविकास आघाडीला होतो व्हावा यासाठी सुद्धा काही अंशी उद्धव ठाकरे प्रयत्नशील आहेत. शरद पवारांचा नकार असायचं काही कारण नाही. काँग्रेसच्या फक्त पोटामध्ये अडी निर्माण होते, परंतु कदाचित तो सुद्धा गैरसमज जर दूर झाला, आज उद्या महाविकास आघाडी ही तीन नव्हे चार पक्षाची होईल अशी शक्यता नाकारता येणार नाही. म्हणजे चार पक्षाचे चार प्रमुख नेते आणि मग त्यांचे इतर राज्यातले पदाधिकारी यांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडी काम करणार असेल नसेल हा नंतरचा विषय, परंतु या सगळ्यांची एकत्र युती करून ते लढतील की विभक्त लढतील किंवा छोटे छोटे पक्ष अजून यांच्या सोबत येऊन त्या त्या स्थानिक लेवलला युती करतील, शहर जिल्हा लेवलला, हा सुद्धा पुढच्या काळामध्ये पाहण्याचा हा सगळा प्रकार असेल. परंतु प्रसंग अवधानाने जर काही गोष्टी लक्षात घेतल्या, काँग्रेसवाल्यांनी मनसेला हात द्यायचा का दूर लोटायचं हे काँग्रेसवाले नाही ठरवणार, हे उद्धव ठाकरे ठरवणार. उद्धव ठाकरेंनी स्वतःच्या भावासोबत जोडून घेतलंय, उद्धव ठाकरेंनी मन बनवलंय की राज आपलाच आहे आणि आपल्या सोबतच येईल. राज ठाकरेंनी सुद्धा त्यांच्या स्वभावाला एक सकारात्मक महाराष्ट्राला वेगळाच नेता सध्या इम्प्लिमेंट करण्याचा प्रयत्न होतोय. ज्या पद्धतीचे राज ठाकरे, ज्या पद्धतीने राज ठाकरेंचा हजार जबाबीपणा आणि ज्या पद्धतीने ठाकरे शैली महाराष्ट्राला जी काही माहित आहे त्याची शंभर टक्के कॉपी पेस्ट राज ठाकरे करतायत. पण राज ठाकरेंचा आता उद्धव ठाकरे सोबत अलायन्स झाल्यानंतर, एकत्र आल्यानंतर, भाऊ एकत्र आल्यानंतर पक्ष सुद्धा एकत्र आली, सगळ्यांची मनं जुळली गेली.
याच्यामुळेच महाविकास आघाडीमध्ये चौथा भिडू प्रवेश करतोय हे वेगळं सांगायची गरज नाही. मनसेने तर महाविकास आघाडीमध्ये टणकून उडी मारली. मला असं वाटतं बऱ्याच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये आजपर्यंत बराच वेळा मनसेने दुसऱ्यांना बाय दिला. स्थानिक स्वराज्य संस्था मनसे लढली तशी कमी अधिक प्रमाणात, लोकसभा सुद्धा मनसे लढली नाही, परंतु त्यांचं अस्तित्व तसं आता फारसं कार्यकर्ते जरी असले तरी नेत्यांनी इकडे तिकडे उड्या टाकल्यामुळं थोडं विखुरलेल्या अवस्थेमध्ये आहे. पक्ष बांधणीसाठी किंवा प्रत्येकाला आपलं अस्तित्व दाखवण्यासाठी ही जी निवडणूक आहे कदाचित महायुती सरकारला, सत्ताधाऱ्यांना हा जबरदस्त झटका बसू शकतो जर ताकद ताकदीनं सकारात्मक पद्धतीनं जर वापरली गेली तर. लोकांचा विश्वास कुणावर आहे? जनतेचा विश्वास महाविकास आघाडीवर आहे का जनतेचा विश्वास सरकारमध्ये असणाऱ्या लोकांवर आहे, हे फक्त ठरवण्याची वेळ आहे. परंतु शेतकऱ्यांना छदाम दिला नाही, शेतकऱ्यांच्या आंदोलनाला वेळ काढूपणा केला, आरक्षणाच्या नावाखाली सध्या फक्त फुटबॉल होतोय, जाती जातीमध्ये धर्माधर्मामध्ये वाद लावले जात आहेत. अजूनही तरुणांचे प्रश्न तसेच आहेत, नोकर भरती नाही, बेरोजगारांची संख्या वाढली, महिलांच्या अत्याचाराच्या घटना भयानक वाढल्या, शहरांमध्ये रोज खुनांच्या घटना वाढलेल्या आहेत, महाराष्ट्रात लॉ अँड ऑर्डरची परिस्थिती भयानक आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, गावखेड्यामध्ये किंवा शहरांमध्ये धर्माच्या नावावर जे विष पारलं पेरलं आणि पाजलं जातंय, जातीच्या नावावर जे विष पेरलं आणि पाजलं जात आहे, सरकार पुरस्कृत आमदार, खासदार, मंत्री किंवा वाचाळवीर हे अत्यंत टोकाचं घाणेरडं बोलून महाराष्ट्रात असंतोषाचं वातावरण निर्माण केलं जात आहे. हे सगळं लोकांच्या लक्षात आहे, लोक विसरलेले नाहीत. आणि महागाई असेल, लोकांचं जगणं मरणं मुश्किल करून टाकलं, म्हणले जीएसटी कमी केला, परंतु अजूनही जीवनावश्यक वस्तूच्या किमती तशाच आहेत, त्या कमी होताना दिसत नाही. म्हणजे सरकार फक्त बोलतंय, इम्प्लिमेंट करत नाही. आणि सध्या महाराष्ट्रात आंधळ दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय अशी परिस्थिती असल्यामुळे सगळे ऍक्शन मोडवर आहेत असं म्हणायला हरकत नाही. त्याच्यामुळं सरकारच्या बाजूने महाराष्ट्रातली जनता किती सकारात्मक आहे हा संशोधनाचा विषय आहे. पण सत्ता आणि पैशाच्या जोरावर मतदारांना जर विकत घेतलं तर सत्ताधारी कुणालाही दावणीला बांधू शकतात आणि सत्तेत बसू शकतात, हे सगळ्यांना माहित असल्यामुळं सगळं गाफील राहून सगळं चाललंय. परंतु मतदार राजा, जनता जनार्दन ज्याच्या पाठीशी आहे आणि चांगल्या लोकांना आता या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निमित्तानं गावगाड्यातल्या लोकांना प्रतिनिधित्व देण्याची महिलांना असेल, तरुणांना असेल, एक उत्तम संधी आहे. सतरंजा टाकण्यात आयुष्य घालवण्यापेक्षा, नेत्याच्या पुढे पुढे हुजुरीगिरी करण्यापेक्षा आता योग्य विचार, योग्य संघटन जर निवडलं तर नक्कीच आपल्या गाव कुसातली लोक आपल्या पाठीशी शंभर टक्के उभे राहतील आणि तरच तुम्ही तुमचं करिअर म्हणून या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये यश मिळवू शकता. हे ज्यांना कळेल तेच सत्तेमध्ये पदावर बसतील, अन्यथा फक्त सतरंजा टाकण्यात आणि नेत्याच्या मागे हुजरीगिरी करण्यात आयुष्य घालवणाऱ्यांचं काहीही होणार नाही, हे निर्विवाद सत्य आहे. त्यासाठी लढणाऱ्यांची जी ताकद आहे, नेत्यांची जी ताकद आहे, कार्यकर्त्यांची जी ताकद आहे ती महत्वाची आहे. ती कुणाच्या पाठीशी राहते, कुणाला बळ मिळतं, हा संशोधनाचा विषय आहे. महाराष्ट्रात संभ्रम अवस्था भयानक आहे. काय निर्णय होतोय तो पाहूया. जय शिवराय.